कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड शहरात kokan रेल्वेचे स्थानक असावे या अनेक वर्षांच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष पराग वडके यांनी महाड येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण सुरू केले. गेली 3 ते 3.5 दशकं महाडकर आपल्या शहरातून रेल्वे जाण्याचे स्वप्न पाहत आहेत. 1998मध्ये kokan रेल्वे सुरू झाली, मात्र महाडपासून 15 किलोमीटर दूर असलेल्या वीर येथे रेल्वे स्थानक उभारले गेले. हे स्थानक महाडच्या हजारो प्रवाशांसाठी पुरेसं सोयीचं नाही. महाडमध्ये रेल्वे स्थानक झालंच पाहिजे या मागणीसाठी पराग वडके यांनी हा लढा पुकारलाय. हे उपोषण केवळ एका व्यक्तीचं नव्हे तर तमाम महाडकरांच्या तीव्र भावनांचं प्रतीक आहे. प्रशासन आता महाडकरांची जुनी मागणी कधी पूर्ण करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. या संदर्भात उपोषणकर्ते पराग वडके काय म्हणतात पाहूयात.
मग kokan रेल्वेच्या असून मिळणारा जो व्यापाऱ्याचा फायदा आहे, शैक्षणिक विकास आहे, औद्योगिक विकास आहे, त्यापासून आम्ही वंचित राहिलो. रेल्वेच्या पुलामुळे आम्हाला काय मिळालं महाडकरांना? तर फक्त पूर आणि नुकसान मिळालेलं आहे. हे जाणीवपूर्वक केलेलं पाप आहे, कुबाड आहे. म्हणून करता रेल्वे प्रशासन, केंद्रीय मंत्री, रेल्वे मंत्री आणि महाराष्ट्र सरकार याला हे लोक जबाबदार आहेत. सन्माननीय खासदार रायगडचे तटकरे साहेब यांना आम्ही 2 वेळा निवडून दिलेलं आहे, पण त्यांनी कधीही रेल्वे महाडला यावी असा चकार शब्द देखील ह्या सभागृहामध्ये काढलेला जर मला दाखवला तर मी 1 करोडची पैन झारेल. हा तटकरे साहेबांचा जो महाड शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे हा त्यांनी बदलला पाहिजे. त्यांची आणि सन्माननीय गोगावलेंचं जे आज प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आम्ही बघतो की विदुष्ट आहे, त्या दोघांना माझा अपील आहे की तुम्ही ते पालकमंत्रीपद अर्ध अर्ध फाडून घ्या, पण आमच्या महाडच्या लोकांना ह्या रेल्वेपासून तुम्ही वंचित का ठेवलंय? तुम्ही दोघेही जबाबदार आहात. त्यामध्ये खासदार म्हणून तुम्ही लोकसभेमध्ये आमची बाजू मांडली पाहिजे. तुमच्या रोह्यामध्ये रेल्वे तुम्ही गोल आकारात फिरवून नेली ना, मग महाडमध्ये पण त्या पद्धतीने तुम्ही आणा. जोपर्यंत तटकरे साहेब ह्या ठिकाणी येऊन उपोषण कर्त्याला अस्वस्थ करत नाही तोपर्यंत हे उपोषण संपणार नाही.
महाड शहराला आमच्या रेल्वे अत्यंत गरजेची असताना केवळ राजकीय द्वेषापोटी आमच्या इथून ही रेल्वे स्टेशन असताना सुद्धा ही बाहेरून वळवण्यात आलेली आहे. आणि माझा उपोषणाचा आज जो उद्देश आहे, ही रेल्वे पुन्हा आमच्या एकदा महाड शहरामध्ये येऊन आज जो आमचा महाडचा विकास खुंटलेला आहे, आज आमचे महाडचे आमचा जो मुख्य प्रवाह आहे जो देशाशी जोडलेला जाणारा त्याच्यापासून आम्ही वंचित आहोत. तर आमचा जो व्यापारी वर्ग आहे, आमची जी MIDC आहे, आमचे जे विद्यार्थी जे आहेत इथले, यांना या रेल्वेच्या सुविधांपासून वंचित राहिल्यामुळे अनेक गोष्टींना आम्हाला त्रासदायक होत असताना आज ही जी रेल्वे नसल्यामुळे आम्हाला जो त्रास सहन करावा लागत आहे तर तो जनतेचा त्रास कमी करण्यासाठी आणि आमच्या न्याय हक्कासाठी, आणि ही आमच्या हक्काची आहे रेल्वे, kokan रेल्वे, आणि ही आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही ते.